Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवर रास्ता रोकोची हाक. प्रभाग 26 मधील मूलभूत सुविधांसाठी नागरिक आक्रमक. आमच्या प्रभागातील मूलभूत गरजा पूर्ण करा, अन्यथा आमच्या प्रभागाला ग्रामपंचायतीचा दर्जा द्या, आमच्या प्रभागाचा विकास आम्ही स्वतः करू, अशा शब्दात नाशिक महापालिका प्रशासनाला थेट आव्हान देत प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. माजी सभापती तथा नगरसेवक सचिन भोर यांचे मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी सकाळी अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर येथे हे आंदोलन होणार आहे. नागरिकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये पाणीपुरवठा सुरळीत करावा, संपूर्ण अंबड लिंक रोडचे रुंदीकरण व काँक्रिटीकरण करावे, प्रभागातील अंतर्गत रस्ते तयार करावेत, दत्त मंदिर व एक्सलो पॉईंट येथे सिग्नल बसवावेत. या मागण्यांसाठी प्रशासनाने वारंवार निवेदन व पाठपुरावा करूनही काहीही कार्यवाही केली नाही, असा नागरिकांचा आरोप आहे. त्यामुळे अखेर रास्ता रोकोचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नाशिक महापालिकेने आमच्या भागाकडे दुर्लक्ष केले आहे. जर सुविधा मिळणार नसतील तर ग्रामपंचायतीचा दर्जा द्या, मग आमच्या ताकदीवर विकास करू, असा संतप्त इशारा सचिन भोर यांनी दिला. या आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी होण्याची शक्यता असून परिसरातील विविध महिला मंडळे, युवक संघटना व नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
सालापासून चुंचाळे शिवार आणि उरलेली 21 खेडी नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झाली. परंतु समाविष्ट करताना नाशिक महानगरपालिकेच्या मार्फत सदर खेड्यांचा विकास मोठ्या प्रमाणात केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन तत्कालीन प्रशासनाने या गावच्या नागरिकांना दिलं होतं. परंतु गेल्या 30-35 वर्षामध्ये ही 22 खेडी फक्त महानगरपालिकेला कर देण्यापुरती मर्यादित आहेत का, असा प्रश्न खऱ्या अर्थाने चुंचाळ्यासारख्या माझ्या भागातील नागरिकांना पडलेला आहे. अनेक वर्षापासून आपण महानगरपालिकेला कर देतोय. जी अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहत आहे, तिथे काल माननीय आयुक्त साहेबांनी अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये दौरा केला, तिथल्या रस्त्यांची पाहणी केली. पण अंबड आणि सातपूर वसाहतीला जोडणारा जो आपला सातपूर अंबड लिंक रोड महत्वाचा रस्ता आहे, त्या रस्त्याची पाहणी, त्याची दुरवस्था बघण्याचं काम हे माननीय आयुक्त साहेबांनी नाही केलेलं आहे. किंवा आता तिथल्या अधिकाऱ्यांनी रस्त्याची दुरवस्था दाखवण्याचं सौजन्य सुद्धा आयुक्तांना नाही दाखवलेलं आहे. ह्या रस्त्यावर दर महिन्याला किमान 3 ते 4 लोकांचा अपघाती मृत्यू होतो. अनेक जण जखमी होतात, अनेक जणांना अपंगत्व आलेलं आहे, अनेक जणांना मणक्याचे आजार लागलेले आहेत, अनेक लोकांचं मोठ्या प्रमाणामध्ये तिथे नुकसान होत आहे. अशा पद्धतीची रस्त्याची अवस्था झालेली आहे. आमची मागणी आहे की आता तुम्ही खड्डे भरू नका. आतापर्यंत गेल्या महिन्याभरामध्ये 2 वेळा खड्डे भरले. खड्डे भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत आहे तीच अवस्था आहे. आमची जी प्रमुख मागणी आहे की गरवारे पॉईंट ते पपाया नर्सरी ह्या रस्त्याचं 36 मीटर हे पूर्ण रुंदीकरण करून मोटरसायकलवाल्यांसाठी वेगळा मार्ग तयार करून अवजड वाहनांना वेगळा मार्ग आणि संपूर्ण रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच दत्त मंदिर स्टॉप आणि एक्सलो पॉईंट येथे एक सिग्नल उभा राहावा, जेणेकरून वाहतुकीचं योग्य ते नियोजन होईल, कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही आणि त्याच्याने अपघाताला काही प्रमाणामध्ये आळा बसेल. दुसरा जो प्रमुख प्रश्न आहे, गेल्या 3 महिन्यापासून दत्तनगर, चुंचाळे, संजीवनगर, केबल पार्क, जाधव संकुल, म्हाडा, बालाजी पार्क, सातपूरचा मळे परिसर येथील पाणी पुरवठा प्रचंड प्रमाणामध्ये विस्कळीत आहे. ऐन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पेक्षाही वाईट परिस्थिती, मुबलक पाणी असताना सुद्धा आपल्या या नाशिक शहरामध्ये चुंचाळ्यासारख्या गावामध्ये निर्माण झालेले आणि याला स्थानिक लोकप्रतिनिधी तर आहेच जबाबदार, परंतु प्रशासनही तितकंच जबाबदार आहे. ह्या प्रश्नांकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून 25 तारखेला गुरुवारी उद्या सकाळी 10 वाजता मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सहभागी होऊन रस्ता रोको करणार आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन भेटत नाही आणि आम्ही केलेल्या मागण्यांना कार्यवाही होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आमचं हे आंदोलन चालूच ठेवणार. आजच्या या आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रभाग 26 मधील जाधव संकुल, चुंचाळे, संजीवनगर, आझादनगर, केवल पार्क, सातपूर मळे परिसरातील सर्वांना आवाहन करतो की उद्याच्या या रस्ता रोकोच्या उपक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊया आणि आपल्या ज्या गरजा आहेत त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा हातभार लागो अशी मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.